नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक तीन मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. नव्या पाणी योजनेसाठी पाईपलाईन टाकून झाल्या, पण आता त्यासाठी उकरलेल्या रस्त्यांचं काय? मनसेच्या वतीने देण्यात आलं ठेकेदार आणि प्रशासनाला कडक इशारा. रवळनाथ फायनान्सचा आजऱ्यातील जळीतग्रस्त कुटुंबांना आधार. मोलमजुरी करणाऱ्या या कुटुंबास केली पंधरा हजार रुपयांची तातडीची मदत. चांगुलपणाची चळवळ या उपक्रमांतर्गत देण्यात आली ही मदत. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी. चंदगड तालुका मराठा रणरागिणींचे चंदगड पोलीस ठाण्यात निवेदन. सरकारने राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांच्यावर कठोर पावले उचलावीत. खेडूत शिक्षण मंडळाच्या निवडणुकीत परिवर्तन आघाडीचं वर्चस्व. परिवर्तन विकास आघाडीचे सर्व दहा उमेदवार विजयी. फक्त एकतीस सभासद असूनही निवडणुकीत प्रचंड चुरस. मराठी प्रेरणा पुरस्काराने प्रताप नागिनट्टी सन्मानित. पुरस्कार जबाबदाऱ्या वाढवतात आणि कार्याची प्रेरणा देतात, प्रताप नागिनट्टी. निट्टूर येथे चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाचा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. नॅनो टेक्नॉलॉजीच्या अभ्यासकांना जागतिक स्तरावर संधी, डॉक्टर शिवानंद गजरे यांचं प्रतिपादन. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आजरा महाविद्यालयात नॅनो टेक्नॉलॉजीवर व्याख्यान. सहावे बेळगाव मराठी साहित्य संमेलन सहा एप्रिलला अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि मराठा मंदिरतर्फे संमेलनाचं आयोजन. संमेलन तीन सत्रात होणार. उद्घाटन, प्रबोधनपर चर्चा आणि लोकसंस्कृती जागर. वाचनाने आत्म्याचा महात्मा होतो, प्राध्यापक पांडुरंग सारंग. कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा संपन्न. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा सन्मान. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी. करंबळी येथे मसाले, कापडी बॅग आणि पायपुसणे तयार करण्याचं प्रशिक्षण संपन्न. ग्रामपंचायत करंबळी आणि कलावती बहुउद्देशीय संस्थेच्या संयुक्त विद्यमाने उपक्रम. शिबिरात महिलांना प्रमाणपत्र वाटप. गावातील असंख्य महिलांचा सहभाग.